हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
हो नमस्कार, बोला.
आमच्या लाडक्या बहिणींचे काही प्रश्न आहेत.
हो हो विचारा.
गे गेल्या तीन चार महिन्यापासून ज्यांचे पैसे आले नाही त्यांचे पैसे येतील का आणि त्यासाठी काय कार्यवाही करावी लागेल?
हो तर नक्कीच तुम्ही अगदी बरोबर प्रश्न विचारलेला आहे. तर सध्या लाडक्या बहिणी जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, परंतु तुम्ही जे बोलताय की काही महिलांच्या खात्यामध्ये मागील दोन तीन हप्त्यांचे पैसे आलेले नाहीत, तर त्यांच्या हप्त्यामध्ये ते पैसे येतील का? तर मला हे सांगायचं आहे महिलांसाठी, म्हणजे ज्या काही महिला या सिच्युएशनमध्ये सापडलेल्या आहेत तर त्यांच्यासाठी हे सांगायचं आहे की अगोदर तुम्ही हे तपासायचं आहे, म्हणजे तुम्ही स्वतः हे तपासायचं आहे की लाडक्या बहीण योजनेसाठी सरकारने ज्या काही पात्रता अटी निकष लावले होते त्यामध्ये तुम्ही बसताय का? जर तुम्ही त्या अटींमध्ये बसत नसाल तर मात्र तुम्हाला काहीही करायची गरज नाही, कारण राज्य सरकारने ज्यावेळेस ही योजना चालू केली, लाडकी बहीण योजना चालू केली, त्यावेळेस विधानसभा निवडणूक होती आणि त्यावेळेस राज्य सरकारने प्रत्येक महिला, ज्या प्रत्येक महिलेने फॉर्म भरला त्या प्रत्येक महिलेला त्यांनी लाभ दिला होता. परंतु निवडणूक झाल्यानंतर काही कालावधीनंतर किंवा काही महिन्यानंतर यामध्ये निकष लावून जे काही निकष सुरुवातीलाच त्यांनी दिले होते त्या निकष पूर्णपणे त्याची माहिती घेण्यात आली, त्यामध्ये काही महिला वगळण्यात आल्या आणि मग जर या ज्या महिला आहेत त्यांचे हे प्रश्न आहेत तर त्या महिला जर त्या निकष पात्रता अटींमध्ये जर बसत नसतील तर मात्र त्यांनी काही करायचं नाही, त्यांना पुढील हप्ते सुद्धा मिळणार नाही आणि विस आता जो बाराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत तो हप्ता सुद्धा मिळणार नाही.
हं.
परंतु जर त्या महिला पात्र असतील, म्हणजे त्यांना माहित आहे की आम्ही या योजनेमध्ये पात्र आहोत आणि तरी सुद्धा आम्हाला हा हे काही लाडक्या बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत दोन ते दोन तीन असतील ते मिळाले नाहीत, तर मात्र महिलांनी त्यांच्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करायची आहे. त्यांनी जे काही बँक खातं हे लाडक्या बहीण योजनेसाठी दिलेलं आहे त्या बँकेमध्ये जाऊन त्यांनी हे चेक करायचं आहे की त्यांची ई केवायसी कंप्लीट आहे की नाही. कारण जर तुमची ई केवायसी मध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर मात्र तुम्हाला ते पैसे मिळणार नाही.
हं, हं.
म्हणजे शासनाकडनं तुमच्या बँक खात्यामध्ये ते आलेले असतील सुद्धा, परंतु ते तुमच्याकडे येणार नाहीत, कारण तुमची ई केवायसी कंप्लीट नाही. आणि सर्व महिलांनी हे लक्षात घ्यायचं आहे.
हं.
आता महिला म्हणतील की ई केवायसी एवढी महत्त्वाची आहे का? तर मैत्रिणींनो, आपल्याला जे काही सरकारचे हप्ते, कुठल्याही योजनेचा हप्ता असू दे, तो हप्ता जर आपल्या खात्यामध्ये यायचा असेल तर आपल्याला आपलं आधार हे बँकेला लिंक असणं महत्त्वाचं असतं आणि ई केवायसी सुद्धा महत्त्वाची असते. जर तुम्ही तुमची ई केवायसी कंप्लीट केलेली नसेल तर तुम्हाला हप्ता हा येणार नाही खात्यामध्ये, हे महिलांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे एकंदरीत जर महिला त्यांना माहीत आहे की आपण पात्र आहोत तर त्यांनी बँकेत जाऊन चेक करायचं आहे आणि जर त्यांना स्वतःला माहीत आहे की आपण पात्र नसणार आहोत तर मात्र त्यांनी काहीही करायचं नाहीये, कारण ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत तर त्यांचे हप्ते हे बंद करण्यात आलेले आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, आणि काही लाडक्या बहिणींना प्रश्न आहेत की जून जुलैचा हप्ता एकत्र भेटणार का?
हो, तर नक्कीच आता सध्या चालू आहे जुलै महिना आणि महिलांना अद्याप मात्र जून महिन्याचाच हप्ता म्हणजे जून महिन्यामध्ये जो बारावा हप्ता आपल्याला लाडक्या बहीण योजनेचा मिळणार होता तर तोच हप्ता जूनमध्ये भेटला नाही आणि आता सुरू झालेला आहे जुलै महिन्याचा पहिला आठवडा. तर मग महिलांच्या मनामध्ये हा संभ्रम निर्माण होणं साहजिक आहे की जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचे हप्ते म्हणजे दोन हप्ते आम्हाला एकत्र जून महिन्याचे पंधराशे प्लस जुलै महिन्याचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये आमच्या खात्यात येतील का, असा प्रश्न अनेक महिलांना पडलेला आहे. परंतु मैत्रिणींनो, आजची जर आपण अपडेट पाहिली तर त्या अपडेटनुसार लाडक्या बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे जून महिन्याचा तर तो हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांना मेसेज आलेले नसतील, परंतु काही महिलांच्या खात्यामध्ये आजपासूनच लाडक्या बहीण योजनेचा जूनचा बारावा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि हा जो हप्ता आहे तर तो चार ते पाच दिवस याचं वाटप चालू असतं. मग ज्या महिलांच्या खात्यामध्ये तो अद्याप जमा झालेला नसेल तर त्यांनी घाबरायचं नाहीये. त्यांना येत्या तीन चार दिवसांमध्ये प्रत्येक जर तुम्ही पात्र असाल तर मात्र तुमच्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये फक्त जून महिन्याचेच येणार आहेत, म्हणजे दोन्ही हप्ते एकत्र येणार नाही.
आणि काही काही लाडक्या बहिणींचे पैसे लेट झाल्याने त्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण होते, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
तर बघा, आता सर्व महिलांना हा प्रश्न पडलेला असेल की जून महिना उलटून गेला आणि आम्हाला अद्याप सुद्धा जूनचाच हप्ता भेटला नाही. त्यामुळे महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न येतोय की आम्हाला हप्ता लेट झाला म्हणजे तो हप्ता आम्हाला येईल की नाही येणार. तर मैत्रिणींनो, घाबरण्याचं काही कारण नाहीये, कारण राज्य सरकारकडनं जो जून महिन्याचा हप्ता आहे तर तो हप्ता वितरण करण्यासाठी विलंब झालेला आहे. काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी म्हणजे आता आपण सोशल मीडियावरती ऐकत असो किंवा जे काही आपल्या राज्याचे उपराष्ट्रपती आहेत अजितदादा पवार, सॉरी उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, तर हे सुद्धा नेहमी सांग सांगत होते की राज्याचा जो आर्थिक भार आहे तर तो सध्या वाढलेला आहे, आर्थिक तंगी आहे असं ते सांगत होते. आणि त्यामुळेच आता लाडक्या बहीण योजनेचा जर हप्ता वितरित करायचा म्हटलं तर भरपूर पैसे लागतात. प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये एका महिन्याचे द्यायचे आहेत, यामध्ये भरपूर महिला पात्र देखील असतात. त्यामुळे पैशांची तरतूद करण्यासाठी वेळ लागला असेल आणि त्यामुळेच लाडक्या बहीण योजनेचा जो जूनचा हप्ता आहे तर तो वितरण करण्यासाठी सरकारकडूनच विलंब लागला. आणि महत्त्वाचं म्हणजे आजपासून महिलांच्या खात्यामध्ये हा जून महिन्याचा हप्ता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ही अपडेट ऐकून तर सर्व पात्र महिलांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण देखील आपल्याला आनंदाचं पाहायला भेटतंय.
आणि लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या मात्र अद्याप अर्ज न केलेल्या महिला अर्ज करू शकतात का आणि कशा प्रकारे अर्ज अर्ज करू शकतात?
हो नक्कीच. म्हणजे ज्या महिला काही महिलांनी ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस राज्य सरकारने आपल्या लाडकी बहीण योजना ही अंमलात आणली महाराष्ट्र राज्यामध्ये. त्यावेळेस भरपूर महिलांनी यामध्ये अर्ज केले, त्यामध्ये त्या पात्रही झाल्यात. काही महिला अपात्र असून सुद्धा त्यांनी अर्ज केले आणि त्यांना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता देखील रेग्युलर भेटलेला आहे. परंतु काही महिलांनी याकडे दुर्लक्ष केलं. कसं असतं की सरकारी कुठलीही योजना सुरू होऊ देत तर काही शेतकरी बांधव असतील किंवा महिला असतील हे काळजीपूर्वक या योजनेला घेतात आणि ते कागदपत्र असतील, अर्ज असेल तो पूर्ण करतात. परंतु काही जण याला काळजीपूर्वक घेत नाही आणि असं वाटतं, काहींना असं वाटतं की ही योजना चालू होते की नाही, अशाच महिलांमध्ये सुद्धा संभ्रम त्यावेळेस झाला. त्यामुळे काही महिलांनी अर्ज म्हणजे त्या त्या निकष पात्रता अटी ज्या होत्या त्यामध्ये पात्र असून सुद्धा त्यांनी फॉर्म भरले नाही, अर्जही भरले नाही आणि त्यामुळे आता त्यांना जर नवीन अर्ज भरायचे असतील तर त्यांना आता ती मुभा नाहीये. कारण राज्य सरकारने जी काही लाडक्या बहीण योजनेचं जे पोर्टल सुरू केलं होतं तर ते पोर्टल आता बंद करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता जरी त्यांना वाटत असेल की आपण पात्र आहोत, आपण सर्व निकषांमध्ये बसत आहोत, त्यामुळे आपण जर अर्ज केला तर आपण त्यामध्ये पात्र होऊ शकतो आणि लाडक्या बहीण योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकतो. परंतु यामध्ये त्यांना विलंब झालेला आहे. याचं जे काही लाडक्या बहीण योजनेचं पोर्टल आहे तर ते पोर्टल पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस हे फॉर्म सुरू झाले तर त्यावेळेस आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती सुद्धा हे फॉर्म भरू शकत होतो. त्यानंतर अंगणवाडी सेविका सुद्धा ते फॉर्म भरत होत्या, परंतु महिलांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि मग त्याचा परिणाम आता महिलांना पाहायला भेटतोय. त्यामुळे आता ज्या काही महिलांना महिलांची चूक झालेली आहे की त्यांनी फॉर्म भरला नाही तर त्या महिला आता यापासून बादच राहतील, म्हणजे त्यांना या योजनेचा काहीही लाभ होणार नाही. नक्कीच ताई, तर धन्यवाद.
धन्यवाद ताई, आमच्या लाडक्या बहिणींसाठी तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिली.
हो हो नक्कीच. तर अजून तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकता.
हो हो, नक्कीच विचारू. धन्यवाद ताई.
ओके, धन्य धन्यवाद.